आपला सातारा संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. त्रेचाळीस हजार दोनशे मते मिळवून मनोजदादा घोरपडे विजयी. उंब्रजमध्ये कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी केली. पंचवीस वर्ष वनवासात काढलेल्या कराड उत्तरनी दोन हजार चोवीसला घेतला मोकळा श्वास आणि अखेर विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांचा दारुण पराभव. देश स्वतंत्र झाल्यापासून सातारा जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. तो उद्ध्वस्त होऊन सातारा जिल्ह्यामधून काँग्रेस हद्दपार झाली आहे आणि जिल्ह्यात भगवे वादळ आले आहे. सगळीकडे कमळ फुलले. आम्ही आपला सातारा न्यूजच्या माध्यमातून गेली वर्षभर विद्यमान आमदार यांना विरोध करत होतो. त्यांनी ना केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत होतो आणि यासाठी अनेक लोकांनी याबाबतीत धमक्याही दिल्या. मात्र त्यांना भीक न घालता निर्भीडपणे सडेतोडपणे लिखाण केले.